दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी हडप सावरगाव येथे शेतकरी मेळावा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने शेतकरी मौजे हडप सावरगाव, तालुका जालना, जिल्हा जालना येथील भगवान डोंगरे हे रहिवासी आहेत. केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर, कृषी विज्ञान केंद्र खाकुर्डी जालना विशेष कापूस प्रकल्प अंतर्गत शेतकरी मेळावा मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश हा आपला कापूस पिकाचा भाग आहे आणि त्या अनुषंगाने सर्व कृषी अधिकारी यांची उपस्थिती होती. YG sir Indramani Gurukul Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ परभणी, डॉक्टर YG प्रसाद संचालक केंद्रीय संशोधक संस्था नागपूर, मोठे कृषी संघ संचालक कृषी विभाग छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर अर्जुन तायडे प्रधान शास्त्रज्ञ तथा प्रमुख विशेष कापूस प्रकल्प कृषी कापूस संशोधन संस्था नागपूर, विद्यमान पंडित माननीय भगवानराव डोंगरे प्रगतिशील शेतकरी सावरगाव हडप, तालुका जिल्हा जालना तथा ग्रामस्थ सावरगाव हडप. प्रमुख उपस्थिती माननीय श्री दादा लांडे, संदेश संशोधन समिती आणि सल्लागार केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर, अध्यक्ष कृषीरत्न माननीय श्री विजय अण्णा बोराडे, सचिव मराठवाडा शेती सहाय्यक मंडळ जालना, डॉक्टर SK Roy संचालक अडारी पुणे, माननीय डॉक्टर CS Waghmare संचालक विस्तार शिक्षण पूनम कृषी प्रभुनी, माननीय श्री गहिनीनाथ कापसे जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी जालना, माननीय डॉक्टर सुनील महाजन वरिष्ठ शास्त्रज्ञ केंद्र कापूस संशोधन संस्था नागपूर, डॉक्टर SV Sonawane वरिष्ठ शास्त्रज्ञ प्रमुख कृषी विज्ञान केंद्र मराठवाडा शेती सहाय्यक मंडळ जालना यांची प्रमुख उपस्थिती होती. मौजे हडप सावरगाव, तालुका जिल्हा जालना येथे या प्रमुख उपस्थितीमध्ये शेतकरी मेळावा आणि शेतकऱ्यांना कापूस पिकाविषयी, ज्वारीविषयी, हरभऱ्याविषयी, आणखी बरेचसे काही शेतीविषयी माहिती सांगण्यात आली. या सर्व शेतकरी मेळाव्यामध्ये जालना जिल्ह्यातील सर्व शेतकरी उपस्थित होते. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
सर, आपलं नाव काय?
मी भगवानराव आसाराम डोंगरे.
सर, आज तुमच्या इथे हडप सावरगावमध्ये शेतकरी महामेळावाचा कार्यक्रम ठरला होता, तर काय सांगाल?
आम्ही मुद्दाम मधल्या काळामध्ये कापूस लागवडीमधला खर्च वाढला आणि उत्पन्न कमी झालं, त्यामुळं कापसाकडं कल कमी झाला होता आणि शेतकरी सोयाबीन, हरभरा आणि इतर तृणधान्याकडे वळला होता. परंतु त्याच्यातून पैसे होत नाही असं लक्षात आलं, कारण गेल्या 2 वर्षापासून सोयाबीनचे भाव, हरभऱ्याचे भाव, तुरीचे भाव हे कमी होत आले आणि तेवढा उत्पन्न खर्चाच्या हिशोबानं उत्पन्न होऊ नाही लागलं, त्यामुळं लोक थांबले होते. कापूस लागवडीचा खर्च जो खर्च वाढला होता त्यामुळे थांबले होते. परंतु दादा लाड तंत्रज्ञानामुळं शेतकऱ्यांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला आणि गेल्या 2 वर्षापासून लोकांचा कापूस लागवडीकरता खर्च वाढलेला आहे. आज या मेळाव्याला जवळपास 75 गावचे प्रतिनिधी आले होते आणि त्यांनी गेल्या 4 तासामध्ये या मेळाव्याचा लाभ घेतला.
सर, आपल्याकडे समजा जमीन किती एकर आहे आणि तुम्ही कापूस किती एकरमध्ये लावला होता?
माझ्याकडं तशी दोघा भावा मिळून आमची 45 एकर जमीन आहे. पैकी आम्ही 10 एकरवर कापूस त्या दादाला तंत्रज्ञान लावला होता आणि आम्हाला एकरी 11चा उतारा आला.
एक एकरी तुम्हाला किती उतारा आला?
एकरी 11 क्विंटल.
आपलं गाव कुठलं?
हे सावरगाव, हडप सावरगाव.